म्हसवड आणि परिसरातील नावाजलेले लग्न बस्त्याचे भव्य शोरूम,
ठोंबरे टेक्स्टाईल होलसेल कापड दुकान,
जेंट्स आणि लेडीज रेडीमेडचे भव्य दालन,
शूटिंग शर्टिंग फॅन्सी साड्या, readymade dress material, hosiery, menswear, kidswear,
सर्व काही एकाच ठिकाणी, हजारो स्टॉकमध्ये आणि भरपूर व्हरायटीजमध्ये. आमचा पत्ता म्हसवड, माळशिरस चौक, सातारा पंढरपूर रोड, तालुका माण, जिल्हा सातारा.
अधिक माहितीसाठी संपर्क साधा चौऱ्याण्णव एकवीस सतरा एकसष्ट एकसष्ट.
मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. म्हसवड पालिका निवडणुकीमध्ये उमेदवारांचे अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी अनेक इच्छुकांनी आपले उमेदवारी अर्ज पालिकेत दाखल केल्याने इच्छुकांनी शंभरी पार केली होती. मात्र अर्ज छाननीत किती जणांचे अर्ज होणार यावर पुढील चित्र स्पष्ट होणार असून थेट नगराध्यक्ष पदाच्या लढतीत आता पाच महिला निवडणुकीच्या रिंगणात राहिल्या आहेत, तर चार महिलांचे अर्ज अवैध ठरलेत. म्हसवड पालिकेची पंचवार्षिक निवडणूक दोन डिसेंबर रोजी संपन्न होत असून या निवडणुकीची प्रक्रिया पालिका सभागृहात सध्या सुरू आहे. पालिका निवडणुकीसाठी सोमवार सतरा नोव्हेंबर ही उमेदवारी अर्ज भरण्याची शेवटची तारीख होती. याच दिवशीच अनेक इच्छुकांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केल्याने हा आकडा शंभरी पार गेला, तर नगराध्यक्ष पदासाठी अनेक महिला इच्छुक असल्याने ही संख्या दोन आकड्यात गेली होती. दरम्यान मंगळवारी अठरा रोजी उमेदवारांनी दाखल केलेल्या उमेदवारी अर्जाची छाननी पालिका सभागृहात निवडणूक निर्णय अधिकारी मीना बाबर आणि सहनिवडणूक अधिकारी डॉक्टर सचिन माने यांच्या उपस्थितीत इच्छुकांच्या समोर घेण्यात आली. यामध्ये नगराध्यक्ष पदासाठी दाखल केलेल्या नऊ उमेदवारांच्या बारा अर्जांची छाननी करण्यात आली. यामध्ये सुवर्णा सुनील पोरे, प्राजक्त शुभम पोरे, जयमाला विशाल विरकर, कांता शंकर विरकर या भाजपच्या महिला उमेदवारांचे अर्ज पक्षाचे अधिकृत जोडपत्र नसल्याने ते अवैध ठरवण्यात आले. तर पूजा सचिन विरकर भाजप, भुवनेश्वरी तेजसिंह राजमाने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, रुपाली वाल्मिक सरतापे बहुजन समाज पक्ष, तर गौरी विशाल माने आणि श्रीमती हिंदमाला देवी राजमाने या दोन अपक्ष महिलांसह एकूण पाच महिलांचे अर्ज वैध ठरले आहेत. उमेदवारी अर्ज छाननीनंतर उमेदवारी मागे घेण्याची अंतिम तारीख ही एकवीस नोव्हेंबर ही असून यानंतरच नगराध्यक्ष पदाच्या लढतीचे खरे चित्र स्पष्ट होणार. पालिका सभागृहात उमेदवारांचे अर्ज छाननी ही अतिशय संथ गतीने परंतु काटेकोरपणे सुरू होती. एका प्रभागाची छाननी करण्यासाठी किमान एक तास लागत होता. यामुळे छाननी प्रक्रियेला विलंब लागत असल्याचे प्रशासनाकडून सांगण्यात आले. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.